पण भरला तेव्हा कचकून होते शंभर शंभर फॉर्म खपले. हे फॉर्म घेणारा कुणाला दीड दीड लाख रुपये सरकारनं घ्यायला पाहिजे. हा, म्हणजे फॉर्म घेणार नाही भाऊ, जग मार तिकडून. नाहीतरी महाराज काय झालं, किती लोकांनी फॉर्म भरल्या, शेवटी दोघे. मग या बाकी का आला पेपरला येण्यासाठी लाल करायची घेण्या देण्याची <laughs> घेतला फॉर्म, लगेच दुसऱ्या दिवशी इज्जत गेल्यासारखं <laughs> माघार. अरे मग झकच मारायची नाही ना, काय तुया वाचून चाललं होतं का काय, तू मोठा देश सेवक पडला का? बरं माघार घेतो म्हणजे तशी नाही घेत, शे पन्नास घेतो <laughs> मी माघार. मग तशा चोऱ्या कर ना, तू काला भिक्का आला मागवतो याच्या त्याच्यापाशी. अरे भिकाऱ्याच्या घरावर धाड पडली मागच्या आठवड्यात भिकाऱ्याच्या, तर त्याच्या नावावर भिकाऱ्याच्या नावावर आठ लाख साठ हजार रुपये फिक्स सापडले भिकाऱ्याच्या. आणि त्याच्या झोपडीत त्याच्या झोपडीत चिल्लर निघाली पावणे दोन लाख. तर पोलीस कटाळलं मोजू मोजू. मग खरा भिकारी तो एक आपण आहे.